नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Pune शहरातील वाढत्या वाहतूक कोंडी आणि अपघातांच्या संख्येमुळे आता सरकारने मोठा निर्णय घेतलाय. विधानसभेत गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी पुण्यातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स (AI) आधारित स्मार्ट ट्रॅफिक सिग्नल प्रणाली लागू केली जाणार असल्याची घोषणा केली आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर अधिक कठोर कारवाई केली जाणार असून ड्रंक अँड ड्राईव्ह कायदे अधिक कठोर करण्यात येणार आहे. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांना यापुढे मोठा दंड भरावा लागू शकतो. तसेच लवकर सुटका होणार नाही यासाठी कायद्यात सुधारणा केली जाणार आहे. शहरातील अपघात प्रवण ब्लॅक स्पॉट ठिकाणी स्पीड ब्रेकर, सुधारित ट्रॅफिक सिग्नल आणि इतर सुरक्षात्मक उपाय करण्यात येणार आहे. याशिवाय वाहतूक सुधारणेसाठी एक अतिरिक्त वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सरकारचं हे नवे पाऊल किती प्रभावी ठरेल, पुणेकरांना या निर्णयाचा किती फायदा होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.